jungle. सांगली मिरज नगरपालिका नागरिक संवादमध्ये प्राप्त तक्रारीवर सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याने नागरिकांनी केले व्यक्त केले समाधान आपत्ती का संभाव्यपूर परिस्थिती त्याचे नियोजन याबाबी विचार घेता नागरिक संवाद ही मोहीम महिन्यातून दोन वेळा घेण्याचे नियोजन करण्यात आले येणार आहे मान्य सत्यम गांधी आयुक्त भाप्रसे मान्य सत्यम गांधी आयुक्त भाप्रसे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर तक्रार निवारांनी नागरिक संवाद याबाबत सर्व अधिकारी यांनी दक्ष राहणे बाबत सूचित करून स्वतः तक्रारीवर सुनावणी घेत असल्याचे नागरिकांनी चांगला परिसाद दिला आहे आज अखेर यामध्ये सातत्य ठेवल्याने नागरिकांनी यामध्ये आवश्यक तथा मुद्द्याबाबत तक्रारी दाखल कर करत आहेत आज एक्केचाळीस तक्रारी दाखल करण्यात दा आल्या आहेत आरोग्य स्वच्छता पाणीपुरवठा जलसी निसरण नगर रचना इत्यादी बाबत तक्रारी दाखल करण्यात दा येत आहेत त्या त्या विभागाचे अधिकारी उपस्थित असल्याने नागरिकांच्या तक्रारीवर सुनावणी होऊन निर्णय घेण्यात येत आहे नागरिकांनी नागरी संवाद या संकल्पनेला चांगला प्रतिसाद मिळत आहे बुधवारी या बुधवारी या दिवशी प्रभाग समिती निहाय देखील नागरिकांच्या तक्रारीबाबत नागरी संवाद घेतला जाणार आहे सर्व वि सर्व विभागांचे जे अधिकारी आहेत जे साहेब लोक आहेत हे भेटले जातात आणि आमच्या तक्रारी तिथे आम्ही मा आम्ही मांडू शकतो आणि ते ऐक ऐकून घेतले जातात आधी हे असं होत नव्हतं आमच्या तक्रारीची दखलच घेतली जात नव्हती आम्ही जवळजवळ आता तीन वर्ष झालं आम्ही ह्या अशा तक्रारी मांडतोय पण त्यांची दखलच घेतली जात नव्हती पण आता हे फेस टू फेस अगदी समोरासमोर इथे तक्रारी ऐकूनही घेतल्या जात आहेत त्यांची दखलही घेतली जात आहे आणि ते निवारणही म्हणजे ते करायचं ते प्रयत्न करत आहेत कि प्रयत्न तरी होत आहे त्याचं समाधान आहे आणि तक्रारी ऐकून घेतल्या जातात त्याचंही आम्हाला समाधान आहे तक्रारी ऐकून घेतल्या गेल्याच पाहिजे आणि दखली घेतली घेतली गेलीच पाहिजे आयुक्त साहेबांच्याकडं आता डायरेक्ट फेस टू फेस आम्ही आमच्या तक्रारी मांडल्या आता त्या निवारणही ते करून देतो या याचं त्यांनी सुद्धा दिलेली आहे मग मला मला ही जी संकल्पना आहे नागरिक संवादाची ती मला खूप आवडलेली आहे आणि आमच्या सर्वांनाच ती आवडल्यामुळं हो। पहिल्यांदाच आम्ही इथे आलो पण अगदी मला हे यांची कल्पना अगदी छान वाटलेली आहे आणि हे असंच पुढे चालू राहावं आणि आमच्या तक्रारीचं निवारण होत राहावं अशीच अपेक्षा आहे मी प्रसाद मेहता पप्पासाहेब पाटील नगर येथे राहतो त्या ठिकाणी अंबराईच्या पाठीमागे त्या ठिकाणी एक ओपन स्पेस साधारण आठ हजार स्क्वेअर फुटाची ही आम्ही तेथील काही नागरिक मिळून पुढाकार घेऊन डेव्हलप करण्याच्या प्रयत्नात आहोत त्याला आम्ही नाना नानी पार्क असे नाव दिलेलं आहे त्या ते करण्यामध्ये बऱ्याच अडचणी येत आहेत आणि त्या तक्रारी आम्ही इथे आयुक्त साहेबांच्याकडे गेलेल्या आहेत आणि आयुक्त साहेब स्वत त्या तक्रारी ऐकून घेऊन संबंधित अधिकाऱ्याला बोलून घेतात आणि लगेच त्यांच्या कामाचं काय झालं हे सांगायला लावतात त्यामुळे आमच्या कामाला गती येऊन लवकरात लवकर नाना नाणे पार्क चांगल्या स्वरूपात नागरिकांच्या उपयोगासाठी उपलब्ध होईल असे मला वाटते ही जी कल्पना आहे ती डायरेक्ट नाय नागरिकांच्या तक्रारी समोरासमोर ऐकायच्या आणि त्याचं निवारण करायचं ही कल्पना अतिशय चांगली आहे 私をプレイヤーにとっては。